हाय हॅलो सर्वांना, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे Aashirvad_SWAMINCHA. तर काल झाली होळी. काल एकदम म्हणजे वर्षातला सण होता, त्यामुळे आता आज काल होळी खेळली, आज रंगपंचमी. तर बघा मुलांनी काय वरती येऊन सुद्धा बघा सगळा राडा करून ठेवले इथं कलरचा. आता आपलं चालू आहे आपल्या घरावरती पाणी मारण्याचं काम, कारण स्लॅबसाठी वरचा स्लॅब पण टाकायचं राहिलेला आहे आणि याला प्लास्टर पण करायचं आहे, त्यामुळे आपले सध्या कामं चालू आहे हेच आता. आणि नंतर आता इकडं ह्या समोरच्या इकडे आता ह्या समोरच्या आपल्या ह्या साईडने पण इकडून पण इकडून पण रस्ता आहे, पाठीमागच्या बाजूने पण रस्ता आहे आणि इकडून पण रस्ता आहे. आता ह्या रस्त्याचं खाली ओढलं आहे सगळं, तर ह्या रस्त्याचं इथं काम चालू होणार आहे. हे बघा इकडच्या रस्त्याचं होणार आहे काम सुरू, त्यामुळे आता हे झाडं सगळे निघणार आहेत. त्यामुळे आता खूप तिकडं सगळे झाडं तोडल्यामुळे ना खूप असं ऊन पण आहे. आता हे समोर लिंबाचे जे झाडं दिसतात ना, आता हे झाडं सगळे तोडायचे आहेत. इकडून पण इकडून पण होते, ते पण तोडले ह्या साईडचे. तर इकडं वातावरण कसं झालेलं आहे इकडं, तर आता बघा एकदम ऊन पडल्यासारखं, एकदम असं एकदम वातावरण बोगस वाटू राहिलं. आता गहू पण आमच्या तिकडं काढायला आलेले आहेत. आता हे बघा, हे बघा आमच्या इकडे वातावरण, आता गहू बघा, गहू सगळे काढायला आलेले, सगळे असे पिवळे झालेले आहेत. आता इथं गहू आहे, इथं ऊस घास, तिकडं कांदे आणि इकडं हे गिन्नी गवत आहे. बघा आज तर एकदम आत्ताची अकरा वाजले असतील, तर अकराच्या नंतर आपल्या अकराच्या अगोदरचंच वातावरण असं झालं इकडं एकदम, म्हणजे अकरा नंतर दुपारी दोन अडीच वाजायच्या वेळेस तर एकदम इतकं ऊन असतं ना. आता काय ते झाडं होते तोपर्यंत तरी इथं सावली होती, पण आता काय एक सुद्धा झाड इथं राहणार नाही, त्याच्यामुळे सावलीचा तर प्रश्नच मिटलेला आहे. बघा आमच्या तिकडचं वातावरण. इथं आपण पाणी आता हे याला पण घराला पाणी लागेल ना, तर इथं मग आता ती पाण्याची सोय, आता लाईट राहत नाही इथं या दिवसाच्या याच्यामध्ये, तर इथं पाणी साठवण्यासाठी आता या घराला वर प्लास्टर करण्यासाठी पाणी लागेल, त्यामुळे इथं पाणी साठवलेलं आहे. ते समोर पिवळी पिवळा कागद आहे ना, त्यामध्ये पाणी भरून ठेवलं आहे आता. आणि इकडे तर आता ह्या रस्त्याचं काम आता सुरूच होणार आहे. इकडे समोरच्या आम्हाला तर तीन बाजूनी रस्ते आहेत, तर ह्या बाजूने इकडून पण रस्ता आहे, इकडून पण रस्ता आहे आणि इकडून पण रस्ता आहे. तिन्ही बाजूने आता हा रस्ता होणार आहे डांबरी. पहिला कच्चा होता पण आता डांबरी रोड होणार आहे मोठा. तर आता चौबाजूने सुद्धा रस्ते.
आता मुलांचं चालू आहे कलर खेळण्याचं काम, आपलं चालू आहे पाणी मारण्याचं काम. कालची झालं, आता कालची होळी झाली, आता आज काय, आज काम पुन्हा काम, नवीन कामाला नवीन सुरुवात. बा.